नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला, आज मी जो नाश्ता सकाळी बनवला ना तो आमच्या घरात शिल्लकच राहिला नाही दुपारपर्यंत. मुलांनी अक्षरशः चाटून पुसून खातात ना तसा खाल्ला. तर आज मी बनवते बघा pavbhaji. तर इथे मी सगळं साहित्य आहे जे एका ताटात जेवढ्या भाज्या आपल्याला लागणार आहेत त्या घेतल्या आहेत, ते तुम्हाला मी दाखवते. तर बटाटा बघा मी इथे सोलून घेतला आहे असा व्यवस्थित. त्याच्यानंतर ह्या प्लेटमध्ये आपण बीट घेतलं आहे छोटे छोटे तुकडे करून, टोमॅटो घेतला आहे, गाजर घेतलं आहे, फ्लॉवर आहे, मटार आहे बघा. अशा सगळ्या भाज्या मी एकत्र घेतल्यात, साफ करून स्वच्छ धुवून पण घेतल्या आहेत. आता मी तुम्हाला मसाले दाखवते की pavbhajiमध्ये मी काय वापरले. pavbhaji मसाला वापरला आहे, लाल तिखट, धना पावडर, हळद आणि मीठ एवढं वापरले मी. तर आता आपण फोडणी देऊया. आज मी कुकरमध्येच भाजी बनवते. तर बघा आपण तेल टाकलेलं होतं हां, थोडं 2-3 चमचे मी तेल टाकलेलं आणि आत्ता बटर टाकले मी. आणि व्यवस्थित बटर पण आपलं वितळलं आहे. थोड्याशा अख्ख्या लसूणच्या पाकळ्या टाकलेत मी, तर थोड्याशा परतून घेणार आहे मी इथे. हे बघा, तर असं थोडंसं परतून घेते मी लसूणच्या पाकळ्यांनासुद्धा. आणि छान असं बटरसुद्धा बघा व्यवस्थित वितळलं आहे. तर आता आपण थोडंसं जिरं टाकतोय चिमूटभर फोडणीमध्ये. तर पहिली मी लसूण टाकली आणि नंतर जिरं टाकलं आहे. ह्याच्यात आपण बटरबरोबर तेलसुद्धा वापरलेलं आहे, विसरू नका. पहिलं तेल टाकून घेतलेलं मी. आणि आता आपण बघा असा उभा कट केलेला कांदा टाकतोय. तुम्हाला कसा पाहिजे तसा तुम्ही कट करू शकता, चौकोनीसुद्धा करू शकता, उभा पण करू शकता. आणि त्यालासुद्धा आपण छान असा परतून घेऊया फोडणीमध्ये. हे बघा इथे मी असा व्यवस्थित कांदा परतून घेते. आणि एवढी चवीला अप्रतिम भाजी झाली होती ना की मला उद्या पण करायची आहे, रविवार स्पेशल. आज आम्ही शनिवार स्पेशल केलेली ही, कारण भाजी शिल्लकच राहिली नाही. तर इथे बघा आपण आता सगळ्या भाज्या टाकून घेऊया. तर फ्लॉवर टाकली मी. तुमच्या घरात जेवढ्या असतील, अगदी मटार आणि बटाटा असला तरीसुद्धा pavbhaji छान लागते. तर जेवढ्या काय भाज्या असतील तर तुम्ही टाकू शकता. तर बघा आता इथे आपण फ्लॉवर टाकला आहे, गाजर टाकलं आहे, टोमॅटो टाकून घेतला आहे. आता आपण बीट टाकूया. म्हणजे तिथे जर तुम्ही विसरला असाल किंवा बघायला किंवा मी सांगायला चुकले असेल तर इथे सुद्धा तुम्हाला सगळ्या भाज्या दिसत आहेत बघा. सिमला मिरची टाकली आपण. आणि जेव्हा आपण अशी pavbhajiची तयारी करतो त्यावेळेस भाज्या एका पेपरवर लिहून घ्यायच्या. मटार टाकतोय बघा आपण. आणि मग मार्केटमध्ये जायचं, म्हणजे काहीच आपण विसरू शकत नाही कुठची भाजी राहिली वगैरे काय. तर इथे बघा आपण बटाटासुद्धा त्याच्यात टाकतोय. तर अशा सगळ्या भाज्या आपण टाकलेल्या आहेत फोडणीमध्ये. आपण नंतर परतूया. गॅस माझा एकदम बारीक आहे, तर गॅस बारीकच ठेवायचा. त्यानंतर मी तुम्हाला मसाले हे सांगितले आहेत. pavbhaji मसाला आहे, लाल तिखट, मीठ, हळद आणि धना पावडर टाकते मी. हे सगळे मसाले मी त्याच्यात ओतले आहेत. आता आपण छान असं ढवळून घेऊया त्याला.
व्यवस्थित. तर इथे बघा आपण आता जे आलं आहे, लसूण अक्कीच टाकली आहे आपण, आलं आहे ते मी असं किसणीवर किसून टाकते. यावेळेस माझ्या पद्धतीने सुद्धा तुम्ही कुकरमध्ये पटकन अशी झटपट pavbhaji तयार होणार आहे, करून बघा. तर आपण आलं टाकल्यानंतर व्यवस्थित ही भाजी ढवळून घेऊया. आलं पण सगळीकडे व्यवस्थित लागेल म्हणजे. आणि तुम्ही म्हणाल मी आता गॅस बारीक करून ठेवला आहे, तुम्ही अजून ढवळला नाही आहात तर तळाला लागेल वगैरे की काय, तर नाही, आपल्याकडे आपण जे बटर टाकलं आहे, तेल टाकलं आहे ते भरपूर आहे आणि गॅस एकदम बारीक आहे आपला. बघा कुठे लागली आहे का. तर इथे आपण अशा सगळ्या भाज्या व्यवस्थित ढवळून घेऊया. तर बघा मी अशा ढवळून ना 5 मिनटं असंच ठेवणार आहे, थोडंसं पाणी सुटू दे, नंतरच मी हा कुकर बंद करणार आहे. थोडं भाज्यांना व्यवस्थित असं परतून परतून घेणार आहे मी. 5-1 मिनटं मी भाज्या छान अशा थोडंसं पाणी सुटेपर्यंत परतून घेतल्या. आणि मी बऱ्याच वेळा मध्ये पण बोलले की थोडासा मोबाईल जो आहे तो गरम होऊन होऊन खराब झाला, त्याच्यामुळे कॅमेरा पण खराब होत आला आहे, त्याच्यामुळे कधी डार्क दिसतं कधी लाईट दिसतं. पण pavbhajiचा जो भाजीचा कलर होता ना तो एक नंबर झालेला, कारण बीट आपण त्याच्यात टाकले आणि बीटाला खूप सारं अगदी मस्तपैकी पाणी सुटलं आहे, त्याच्यामुळे बीटाचाच कलर आला आहे. आपण असा बाकी कुठचाच कलर त्याच्यात टाकलेला नाही आहे, त्याच्यामुळे भाजी किती छान दिसते ती बघा. पण असं 2 मिनटं अशी दिसणार, एखाद्या मिनिट तुम्हाला थोडंसं कलर चेंज दिसेल. आता बघा व्यवस्थित पाणी सुटेपर्यंत मी ही भाजी परतून घेतली आणि 1 ग्लास पाणी टाकलं ह्याच्यात. आता आपण 1 ग्लास पाणी टाकून व्यवस्थित ढवळून घेतोय आणि नंतर आपण थोडीशी ह्याच्यात कोथिंबीर टाकणार आहोत आणि मग कुकरचं झाकण बंद करणार आहोत. तर बघा मला पण इथे बोलताना कॅमेऱ्यामुळे डिस्टर्ब येतंय, कारण कधी तो लाईट होतोय कधी डार्क होतोय. तर इथे बघा आपण कुकर बंद केला आहे आणि ह्याच्या आपण मस्तपैकी 4 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. 4 शिट्ट्या केल्यानंतर कुकर थंड झाला आहे आणि थंड झाल्यानंतर मी पुन्हा कुकर खोलला आहे. आता आपण बघूया ह्याच्यातल्या भाज्या व्यवस्थित शिजल्या आहेत की नाही त्या. तर भाज्या छान अशा शिजल्या आहेत. आता आपण मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित भाज्या ह्या आपण चांगल्या स्मॅश करून घेऊया. जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर तुम्ही ग्लासाने सुद्धा ह्या करू शकता, एकदम बारीक बारीक अशा. तर स्मॅश करण्यासाठी ग्लाससुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर बघा मी नुसतं असं स्मॅशर ठेवल्यानंतर हळूहळू बारीक व्हायला लागले बघा ते लगेचच. तर तुम्हाला थोडंसं जाडसर भाजी ठेवायची असेल तरी तुम्ही ठेवू शकता. तर मी पूर्ण बारीक करणार आहे त्याला बघा.
आणि जेव्हा पण आपण अशी भाजी बारीक करतो स्मॅशरने तेव्हा ती थोडी घट्ट होणार आहे. तर अशा भाजीमध्ये आपण गरम पाणी टाकायचं, कारण आता आपली भाजी व्यवस्थित ही तयार झालेली आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात आपल्याला पाणी टाकताना गरमच टाकावं लागणार. तर आपण गरम पाणी टाकायचं ह्याच्यात. मी बाजूला पाणी बघा गरम करत ठेवलं आहे, उखळतं पाणी टाकते मी. थोडीशी पातळ करून घ्यायची, कारण पुन्हा ही भाजी ना थंड झाल्यानंतर घट्ट होणार आहे, त्याच्यामुळे बरोबर अगदी बेताचं पाणी टाकायचं. म्हणजे आत्ता आपल्याला गरम असताना सैल राहायला पाहिजे आणि थंड झाल्यावर पण एवढी तरी पातळ राहायला पाहिजे ती. ह्याच्या मनाने तुम्ही पाणी टाका, म्हणजे किती लागेल आपल्याला पाणी ते बघा. तुमचं शेवटी भाजी किती बनवणार आहात त्याच्यावर डिपेंड आहे. तर तेवढं पाणी टाकून घ्या, सारखं सारखं पाणी टाकू नका, एकदाच पाणी टाका गरम पाणी व्यवस्थित असं. तर इथे बघा पाणी टाकल्यानंतर आपण एक त्याला उकळी काढून घेतली भाजीला आणि आता मी वरून फोडणी देते बघा. तर फोडणीमध्ये मी नुसतं बटर वापरलं आहे. तर बटर पहिलं आधी इथे व्यवस्थित वितळून घेते मी आणि ह्याच्यात मी थोडासा कांदा टाकणार आहे. कांदा चांगला व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी कोथिंबीर टाकणार आहे आणि थोडासा पावभाजीचा मसाला टाकणार आहे. आणि या जाग्यावर ना तुमच्याकडे जर कस्तुरी मेथी असेल ना तर ती तुम्ही ह्याच्यात थोडी टाका, टेस्ट एकदम एक नंबर लागते. माझ्याकडे कस्तुरी मेथी होती पण मी जेव्हा बरणीत बघायला गेली तर ती खराब झालेली, मी काही टाकली नाही. पण तुम्ही कस्तुरी मेथी असेल तर नक्की आठवणीने टाका ह्याच्यामध्ये. तर बघा कांदा असा आपला छान आपण परतून घेतो ह्या बटरमध्ये. आता इथे आपण कोथिंबीर टाकूया थोडीशी, ती चांगली अशी परतून घेऊया. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये पावभाजीचा मसाला टाकूया. तर बघा आपण असं व्यवस्थित ढवळून घेतोय. हे ढवळेपर्यंत जर एक मिनिट मी थांबले. तर बघा इथे असं व्यवस्थित आपण ढवळून घेतोय. छान अशी फोडणी तयार होते. अगदी तुम्हाला चुरचूर आवाज नाही आला तरीसुद्धा कांदा वगैरे छान तांबूस झाला आहे. तर इथे आपली अशी फोडणी पण तयार झालेली आहे बघा. आता मी ही भाजीमध्ये ओतणार वरून आणि मस्तपैकी इथे पावभाजीची भाजी आपली खमंग तयार झालेली आहे. कलरसुद्धा बघा किती छान आला आहे आणि आपण ह्याच्यात बीट टाकले, बीटामुळे इतका चांगला कलर आलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला बाकी काही फूड कलर वगैरे टाकण्याची अजिबात गरज नाही आहे. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ही भाजी बनवा. वरून मी कोथिंबीर टाकते, ही बघा भरपूर कोथिंबीर वापरा तुम्ही. आणि थोडं लिंबू पिळलात तरी चालेल, कारण मी लिंबू टाकलं आहे ह्याच्यात, कुठेतरी मिस झालं आहे ते लिंबू, तर अर्ध लिंबू पिळावरून तुम्ही, तसंही आपण भाजीत टाकतोच लिंबू. तर त्याच्याबरोबर आता थोडेसे आपण तव्यावर बटर टाकूया आणि पाव गरम करून घेऊया.
तर इथे बघा आपण बटर टाकलं आहे पॅनवर आणि मस्तपैकी असा पाव गरम करून घेतोय आपण. हे बघा असे छान असे पाव आपण गरम करून घेतोय. आता आपण पावभाजीबरोबर खायला थोडासा कांदा कट केला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, लिंबू घेतलं आहे ह्याच्याबरोबर. तर बघा इथे आपली अशी पावभाजी तयार झालेली आहे. माझ्या पद्धतीने नक्की करा. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुमच्या फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा आणि मी एवढी रेसिपी दाखवली त्याला एक लाईक करायला विसरू नका. तर इथे अशी आपली बघा पावभाजी तयार झालेली आहे. थोडंसं बटर मला आणखीन हवं होतं म्हणून टाकलं आहे साईडला आणि पाव व्यवस्थित असे गरम करून घेतले आहेत बघा. आता आपण एका प्लेटमध्ये हे सगळं घेऊया. हे बघा इथे मी आता असं व्यवस्थित हे पाव आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेते आणि मस्तपैकी मुलांनी जरा पण आमच्या शिल्लक ठेवलेली नाही ही पावभाजी, अक्षरशः बोटं चाटून चाटून खाल्ली आहेत. तर इथे अशी पावभाजी तयार. धन्यवाद.